आज Yashwantrao Chavan यांची जयंती आहे. उपमुख्यमंत्री Ajit Pawar हे अभिवादन करतील. कराडच्या प्रीती संगमावरती अनेक नेते अभिवादन करण्यासाठी एकत्र येणार आहेत. महाराष्ट्राचा मंगल कलश आणणारे महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री Yashwantrao Chavan यांची आज जयंती आहे आणि या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी उपमुख्यमंत्री Ajit Pawar हे उपस्थित राहणार आहेत. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. सुहास पाटील आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. सुहास, Yashwantrao Chavan यांची जयंती असणार आहे आणि त्याच निमित्तानं उपमुख्यमंत्री Ajit Pawar तर येणार आहेत, मात्र इतर कोणते नेते या ठिकाणी येणार आहेत आज?
तेजस, Yashwantrao Chavan यांच्या 112व्या जयंतीनिमित्त उपमुख्यमंत्री Ajit Pawar थोड्याच वेळात प्रीतीसंगम घाटावरती अभिवादन करण्यासाठी येणार आहेत. त्यांच्यासोबत मदत पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील, खासदार नितीन पाटील व Congress चे प्रदेश सरचिटणीस ॲडव्होकेट उदयसिंह पाटील हेही उपस्थित राहणार आहेत. आताच या ठिकाणी माजी सहकार मंत्री बाळासाहेब पाटील यांनीही अभिवादन केले आहे. त्याचबरोबर कराड दक्षिणचे विद्यमान आमदार डॉक्टर अतुल भोसले, कराड उत्तरचे विद्यमान आमदार मनोज घोरपडे हेही काही वेळा येऊन अभिवादन करणार आहेत. मात्र Ajit Pawar यांच्या या दौऱ्याकडे राजकीय घडामोडींची शक्यता असून Congress चे प्रदेश सरचिटणीस ॲडव्होकेट उदयसिंह पाटील यांच्या राष्ट्रवादी प्रवेशावर या दौऱ्यात चर्चा होणार असल्याने या दौऱ्याकडे राजकीय विश्लेषकांचे लक्ष लागून राहिलेले आहे. तेजस,
अगदी धन्यवाद सुहास, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.